shreeswamismarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कार्तिक महिना अत्यंत पुण्यदायी मानला जातो. या महिन्यात केलेले प्रत्येक धार्मिक कार्य, दान, स्नान, व्रत आणि पूजन यांना अनंत गुणित फल प्राप्त होते असे शास्त्र सांगते. विशेषतः कार्तिक अमावस्या या दिवसाचे महत्त्व दिवाळीच्या पाचव्या दिवसाप्रमाणे अधिक अधोरेखित आहे. हा दिवस केवळ अंधाराचा नाही तर अंतर्मनातील अज्ञानाचा नाश करून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचं प्रतीक आहे. या दिवशी स्नान, दान, दीपदान आणि तीर्थयात्रा करण्यास अतिशय पुण्य मिळते असे धर्मग्रंथ सांगतात. अमावस्या म्हणजेच चंद्ररहित रात्र, पण कार्तिक महिन्यातील ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते, कारण ती पवित्र कार्तिक महिन्याच्या समाप्तीचा दिवस आहे. या दिवशी श्री विष्णू, भगवान शंकर आणि देवी लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटले आहे की कार्तिक महिन्यात केलेले एकच दान इतर सर्व महिन्यातील 100 दानाच्या बरोबरीचे असते. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थावर स्नान केल्यास जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या गुरुवारी आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावरती ठेवल्याने कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपायसुद्धा करायचे आहेत, त्यामुळे आपले पितृ जे आहेत ते प्रसन्न होतील. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचीही कृपा आपल्यावरती कायम होईल. तर उद्या आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती अशी कोणती वस्तू ठेवायची आहे, का ठेवायची आहे, त्याचं महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होतो. या दिवशी पितृपूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही अमावस्या यंदा 20 नोव्हेंबर 2025 रोजी गुरुवारी साजरी केली जाणार आहे. खरं तर ती 19 नोव्हेंबर रोजीच सुरू होणार असली तरी आपल्याकडे उदयतिथी पाळण्याची प्रथा आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार 20 नोव्हेंबर 2025 वार गुरुवारी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीमध्ये देवांनी वर्ष सुरू केले होते आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो.
विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशु, पक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू कोणती आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अजून छोटे छोटे उपाय देखील आपण पाहणार आहोत. अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुषसुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामे, किचन यामध्ये ती सक्रिय असते. यामुळे तिने जर ह्या गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये यामुळे अखंड वास राहतो. मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येक महिलेने कराव्यात. तर पहा, उद्या आलेल्या या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान आटोपून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे तर ती म्हणजे आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचे आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे आहे. त्यामुळे आपले पितर जे आहेत ते तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अमावस्या तिथी जी आहे ती पितरांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असतो तर त्याचे फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळद, गोमूत्र, थोडेसे गुलाबजल टाकून ही जी पेस्ट आहे ती उंबरठ्यावरती लेपन करण्यासाठी वापरायची आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे ती लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप अगरबत्तीने ओवाळायचे आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी पूजा करायची आहे. त्यासाठी स्वयंपाकघराचा जो ओटा असतो त्याची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जाळी जळमटं अमावस्येच्या दिवशी अवश्य काढावीत. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. त्याचबरोबर गॅस ओटा, गॅस शेगडीची स्वच्छता करून झाल्यावर आपल्या गॅस शेगडीची हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून पूजा करायची आहे. तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचे आहे आणि या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे. गॅस, शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो दिवा वापरणार आहोत तो दिवा मातीचा असावा, म्हणजेच मातीच्या पंतीने ओवाळून पूजा करायची आहे. कारण मातीच्या दिव्याने माता लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि ही मातीची जी पंती आहे ती एका ताटामध्ये घेऊन ते जे ताट आहे ते एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षदा अर्चन करावे, म्हणजेच तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर उद्या अमावस्या असल्याने घरातील फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडासा कापूर जो आहे तो कुस्करून टाकायचा. तसंच खडे मीठ टाकून घरातील फरशी पुसायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील देव जे आहेत तर ते स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व दिवे आणि पूजेचे जे साहित्य आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करावेत. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचे आहे. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापुराचे दोन दोन तुकडे ठेवायचे आहेत आणि सायंकाळी आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. या कापुरासोबत आपल्याला अजून दोन वस्तू घ्यायच्या आहेत. 2 लवंगा, 2 वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र आणि भेटले तर गाईच्या शैलीचा तुकडा जो आहे तो जाळायचा आहे आणि याचा धूर सर्व घरभर पसरवून ही धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचे नाही. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायचे नाही. बाहेरचे खायचे शक्यतो या दिवशी टाळावे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तुम्ही ही नजर स्वतः काढू शकता, म्हणजेच तुम्हाला पाण्याने भरलेला नारळ किंवा मीठ मोहरीने देखील ही नजर तुम्ही काढू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या, 3 मिठाचे खडे घेऊ शकता, यांनी देखील तुम्ही नजर काढू शकता. यानंतर हे जे सर्व साहित्य आहे ते तुम्हाला अग्नीमध्ये टाकायचं आहे. नारळाने उतारा केला असेल तर ते जे नारळ आहे ते तुम्हाला बाहेर फेकून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास होत नाही.
तुळशी मातेला देखील या दिवशी 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्मसुद्धा करायचा आहे, तो करावा. अमावस्येच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे, म्हणजे माठ असेल तर माठाजवळ किंवा हंडा असेल तर त्या हंड्याजवळ, कारण असं म्हणतात की पिण्याच्या पाण्याजवळ आपले पितृ जे आहेत ते वास करतात आणि यामुळे ते प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते, म्हणूनच पितृशांतीसाठी एक दिवा आपल्याला तिथे नक्कीच लावायचा आहे. तसंच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडेसे केशर व हळद नक्की टाकावी, यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते. यामुळे या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावेत आणि देवी लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो तो तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. तर पुढची गोष्ट म्हणजे या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे तुम्ही खाऊ घालू शकता, पक्ष्यांना धान्य खाऊ घालावे आणि गाईला एक चपाती लाटावी किंवा तुम्ही जो उंडा असतो त्यामध्ये एक गुळाचा खडा ठेवून त्यामध्ये थोडी भिजवलेली चणा डाळ भरून तो गोळा किंवा ती जी चपाती आहे ती गाईला खाऊ घालावी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहत नाही आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढही होत राहते. तसेच या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पानं अवश्य अर्पण करावीत आणि कण्हेरीचे फूल अर्पण करावे, यामुळे जीवनातील अनेक समस्या नष्ट होतात. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने आपले पितृ जे आहेत तर ते शांत होतात आणि पितृदोष नष्ट होत असतो. कामामध्ये सतत अडचणी येत असतील, कामे सतत रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवावा. त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत, तसेच या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करू नये. त्याचबरोबर या दिवशी नवीन कपडे देखील खरेदी करणे किंवा परिधान करणे देखील टाळावे. घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद कटाक्षाने टाळावा. या दिवशी मोठे आर्थिक व्यवहार करणे टाळावे. तर हेच काही छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिना सुरू होण्यापूर्वी घरामध्ये करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.